दोन हजार वीस एकवीस मी एक खूप चांगला प्रोजेक्ट इकडे आणण्याचा प्रयत्न केला, वेस्ट टू एनर्जी प्रोजेक्ट, जे आपल्या घरातून कचरा निघतो त्याच्यावर प्रक्रिया करणं. आणि ही कंपनी नेदरलँडची कंपनी होती, सजबीड म्हणून. त्यावर मी दोन वर्ष पूर्ण मेहनत करून त्यांचं कॉन्ट्रॅक्ट रेडी केलं, सगळी प्रोसिजर कंप्लीट झाली. ज्या दिवशी द्यायचं त्या दिवशी गंगाधरन साहेबांनी मला सांगितलं का मी महेश देऊ शकत नाही. म्हटलं काय कारण आहे आता, एवढं चांगलं आहे. म्हणून तुमच्या आमदारांशी बोला. कोणतीही गोष्ट करण्यासाठी जर इच्छाशक्ती असेल तर त्या होतातच. आता तुम्ही एका वर्षात बघा, तुम्हाला डिफरन्स दिसेल. आता एका वर्षात झालेली कामं बघा तुम्ही. माणसाची इच्छाशक्ती आहे, इच्छाशक्ती असली की होणार. आज सगळे रेल ओव्हर ब्रिज जे आहेत, चार रेल ओव्हर ब्रिज जे आहेत, ते चारही रेल ओव्हर ब्रिजचं ॲप्रुव्हल आलं. फक्त पत्रकं देऊन किंवा पत्र मुख्यमंत्र्यांना दिली म्हणून कामं होत नाही. त्यांच्याशी तसा ॲप्रोच पाहिजे, त्यांच्याकडे भेटीगाठी घेतल्या गेल्या पाहिजे, त्यांना आपला प्रश्न समजावून सांगितला पाहिजे.
मित्रो नमस्कार. aakar Digi नाईनच्या Digi nine podcast या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी अगदी ऐन रंगात आलेली असताना काही महानगरपालिकांवर विशेष लक्ष जातं. त्या महानगरपालिका मुंबई शहराच्या जवळच्या महानगरपालिका आहेत आणि त्यातलीच एक म्हणजे vasai virar महानगरपालिका. vasai virar महानगरपालिका म्हटलं की इथल्या अनधिकृत बांधकामांबद्दल सगळ्यांचं लक्ष वेधलं जातं. त्यानंतर इथल्या ज्या काही नागरिक सुविधा ज्या आहेत त्यांच्या गैरसोयी आहेत त्याबद्दल लोक प्रकर्षाने बोलताना जाणवतात. कम्युटर्सचा जो विषय येतो, जे प्रवासी चाकरमानी मुंबईला येतात त्यांच्याबद्दल बोललं जातं. पण इथे राहणारे जे लोक आहेत, जे फारसा प्रवास करत नाहीत, ते इथले स्थानिक आहेत, भूमिपुत्र आहेत आणि जवळपास त्यांना वसई विरारकर म्हटलं जातं. अशा लोकांना इथं जर कायमस्वरूपी राहत असताना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणींचा मागोवा घेण्याचा प्रयत्न आपण या चर्चेतून करणार आहोत. आपल्यासोबत आज महेश पाटील सर आहेत. सर नमस्कार. मी पाटील सरांना मुद्दाम आज इथे निमंत्रित केलं आहे कारण vasai virar महानगरपालिकेत मागच्या चार टर्म निवडून आलेले एक ज्येष्ठ नगरसेवक आहेत. अर्थात चार टर्म निवडून आले म्हणजे ते बहुजन विकास आघाडी या पक्षातून निवडून आलेले होते. आता ते त्या पक्षात नाही आहेत, पण पक्ष बदल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यावर आपण बोलणारच आहोत. त्यांचं आधी स्वागत करूया. सर स्वागत तुमचं aakar Digi नाईनवर. आणि मुद्दाम महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर शहराच्या मूळ ज्या गरजा आहेत किंवा ज्या समस्या सामान्य माणसांना भेडसावतात त्यावर कुठेतरी प्रकाश टाकला जावा यासाठी आपण ही चर्चा करतो.
पहिला प्रश्न हाच असणार आहे की तुम्ही बहुजन विकास आघाडी हा जो पक्ष तुम्ही इतकी वर्ष म्हणजे अगदी तुमची पहिली नग नगरसेवक पदाची निवडणूक तुम्ही त्या पक्षातून लढवली, त्यानंतर त्या पक्षाचे एक अनुभवी आणि ज्येष्ठ नगरसेवक म्हणून तुमची ओळख झाली वसई विरारला, मग तो पक्ष सोडण्याची वेळ का आली?
दोन हजार दहाला महानगरपालिका इकडे स्थापित झाली. तर दोन हजार दहा ते पंधरा मी नगरसेवक नव्हतो. दोन हजार सोळा ते एकवीस या सेकंड टर्मला मी महानगरपालिकेत आलो आणि त्यावेळी मी म्हणजे दोन हजार पंधरामध्ये म्हणजे पहिला विषय जो होता तो ह्याच्यामध्ये करप्शन हा सगळ्यात मोठा भाग आहे. दोन हजार प सोळाला मी जेव्हा आलो तेव्हा खड्डे भरण्याचं जे दोन हजार पंधराचं टेंडर होतं हे साधारण नऊ प्रभागाचं पन्नास करोडचं होतं आणि मी काउन्सिलच्या मीटिंगमध्ये त्याच्यामध्ये एक वेगळा विषय घेतला आणि नऊ प्रभागांचं फक्त दोन हजार सोळाचं जे खड्डे भरण्याचं जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते पाच करोडमध्ये कंप्लीट झालं. परत दोन हजार सतराला एरिया माझ्या मागल्या तीच प्रोसिजर चालू झाली. दोन हजार वीस एकवीस मी एक खूप चांगला प्रोजेक्ट तिकडे आणण्याचा प्रयत्न केला, वेस्ट टू एनर्जी प्रोजेक्ट, जे आपल्या घरातून कचरा निघतो त्याच्यावर प्रक्रिया करणं. आणि ही कंपनी नेदरलँडची कंपनी होती सजबीड म्हणून. त्यावर मी दोन वर्ष पूर्ण मेहनत करून त्यांचं कॉन्ट्रॅक्ट रेडी केलं, सगळं केलं. त्यावेळेचे गंगाधरन म्हणून कमिशनर होते. सगळं कंप्लीट झाल्यावर आणि तो विदाऊट टिपिंग चार्जेस, म्हणजे एक रुपया एकही रुपया कॉर्पोरेशनने टिपिंग चार्ज द्यायचा नाही आणि अठरा करोड रुपये ते कॉर्पोरेशनला सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून देणार होते. सगळी प्रोसिजर कंप्लीट झाली. ज्या दिवशी द्यायचं त्या दिवशी गंगाधरन साहेबांनी मला सांगितलं का मी महेश देऊ शकत नाही. म्हटलं काय कारण आहे आता, एवढं चांगलं आहे. म्हणून तुमच्या आमदारांशी बोला. तिकडेच विषय संपला. तेच प्रोजेक्ट गडकरी साहेबांनी नागपूरमध्ये घेतलं. या आठ डिसेंबरला बाराशे टनचा प्रोजेक्ट तिकडे चालू झाला विदाऊट टिपिंग चार्जेस. आणि तेच टेंडर नंतर महानगरपालिकेमध्ये तीनशे सत्तर करोडला दिलं गेलं. जे आता आलेल्या सूर्यवंशी जे कमिशनर आलेले आहेत त्यांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं आणि नोटीस काढून ते टेंडर पूर्णपणे त्यांनी कॅन्सल केलेलं आहे.
हा तर एक विषय झाला.
असे भरपूर विषय आहेत. म्हणजे मी परवा पण माझं एका ठिकाणी हे झालं, त्याच्यामध्ये मी सांगितलं की कॉर्पोरेशनची बिल्डिंग दोन लाख फूट अडीच ते तीन हजार रुपये कॉस्टिंग पकडली तर साठ लाख रुपये व्हायला पाहिजेत, एकशे वीस करोड रुपये काढले गेले.
स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जो आठ दहा वर्ष झाला अजून होतोच आहे, चाळीस कर करोडचं tender seventy nine crore rupees दिले गेले. असे तुम्हाला सांगायला जाऊ तितके भरपूर आहेत. पॉट होलचा विषय, ते पण आता टेंडर मी कॅन्सल करायला लावलं. पॉट होलचे जे भरण्याचं tender seventy one seventy five करोडचं tender मी जेव्हा इकडे आलो तेव्हा ते परत आता टेंडर निघालं फक्त सिक्स्टी नाईन करोड रुपीजचं, आणि ते पण पूर्ण वर्षासाठी, पुढच्या पावसाळ्यापर्यंतचं टेंडर, जे अगोदर एकशे पंच्याहत्तर करोडचं होतं.
शंभर करोडचा जवळपास.
परत एम एम आर डीचे जे रस्ते, म्हणजे आपण आता एम एम आर डीकडे जे रस्ते दिले त्याचं दोनशे चाळीस करोडचं कॉन्क्रिटीकरणाचं टेंडर काढलं होतं, तेही आपण कॅन्सल केलं आणि ते एम एम आर डीला दिलं. हायवेपासून शहराकडे येणारे, म्हणजे ते विरार असो, सोपारा असो, वसई असो, नायगाव असो, इकडून जे येणारे रस्ते आहेत हे सगळे रस्ते आपण एम एम आर डीच्या कडे सुपूर्द केलेले आहेत आणि आता त्यांचं सगळं अलाइनमेंट पण फिक्स होतं आहे. मला वाटते पुढच्या एक तीन चार महिन्यामध्ये ही कामं चालू होतील सगळी.
तर मुळात तुमचा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक चार, त्या प्रभागाची डेमोग्राफी जर बघितली तर संमिश्र वस्ती आहे. म्हणजे तिकडे चाळी आहेत, स्लम्सही आहेत, काही इमारती आहेत. त्यातल्या जुन्या इमारतींचा प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा आहे. म्हणजे तिथे आता पुनर्विकास व्हावा अशी एक नवी टूम निघालेली आहे. म्हणजे करणं भाग आहे, त्याला टूम नाही म्हणता येणार, कारण या जुन्या इमारती कधी धोकादायक म्हणून घोषित केल्या जाऊ शकतात आणि काही होऊ शकतं. त्यापूर्वी तिथे कुठेतरी आपण एक प्रिकॉशनरी काहीतरी मेजर्स घेतले पाहिजेत. म्हणून जो काही एक आवाज पावसाळ्यापूर्वी, कारण पावसाळा आला की सगळे जागे होतात, पावसाळ्यापूर्वी या विषयावरती फार मोठी चर्चा झाली, तुम्ही त्यात आघाडीवर होतात. तर आता त्या प्रभागाचे नगरसेवक म्हणून जेव्हा तुम्ही लोकांकडे मतं मागायला जाताय तर या सगळ्या विषयांवर, या सगळ्या प्रश्नांवर तुमची नेमकी काय दिशा असेल? म्हणजे जर पुढे जर यावर काम करायचं झालं तर कुठल्या लाईनवर काम करा?
मग आता मी जेव्हा प्रत्येकाकडे भेटायला जातोय, तिकडे लोकांना भेटायला जातोय, तेव्हा मी त्यांना एकच सांगतो की प्लॉट जे आहेत हे सगळे हजार स्क्वेअर मीटरच्या आतमधले प्लॉट आहेत. जर आजूबाजूचे दोन तीन चार प्लॉट एकत्र जर आले तर त्यांना आपण रिडेव्हलपमेंटमध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतो. गार्डन, आतमध्ये सगळे बाकी ॲम्युनिटीज ज्या आहेत त्या सगळ्या हे करू शकतो. हजार स्क्वेअर मीटरच्या प्लॉटमध्ये जर तुम्ही आज डेव्हलप करायला गेलात तर त्याला ओपन स्पेसचा जो क्रायटेरिया आहे ते आल्याने त्यांची ओपन स्पेस राहत नाही किंवा त्यांना ॲम्युनिटीज ज्या पाहिजेत, गार्डन वगैरे ह्या त्या होऊ शकत नाही. तर आम्हाला आम्ही लोकांना ते सांगतो की तुम्ही एकत्र या, आम्हाला सांगा, अप टू ॲप्रुव्हल तुमचं संपूर्ण ॲप्रुव्हल करून देण्यापर्यंतची जबाबदारी आम्ही घेऊ. आणि ज्यांचे लँड कन्व्हेन्स झालेले नाहीत, तुम्ही स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे, ते डीम लँड कन्व्हेन्स क करून घ्या किंवा जर ओनर देत नसतील तर डीममध्ये जाऊया आपण आणि त्यांची आमची टीमही आहे आणि लोकांना आम्ही ते देतो आहे आता. आणि ते डीम कन्व्हेन्स घ्या करून देणं ही आमचं एक पहिलं निवडून आल्यानंतरचं कार्य असेल.
आता तुमच्या भागामध्ये, तुमच्या प्रभागामध्ये ज्या पद्धतीनं जुन्या इमारती आहेत त्या पद्धतीनं काही चाळी आहेत, स्लम्सही आहेत, त्याच्या विकासाबद्दल काय? म्हणजे आता वॉटर गटर मीटर हा जो विषय आहे त्या ज्या ह्या मुद्द्यांवरच महानगरपालिकांच्या निवडणुका लढवल्या जातात, तर नगरसेवकाला ही सगळी कामं करावी लागतात. तुमच्या प्रभागातली आत्ताची अवस्था काय आणि ती सुधारण्याकरता तुम्हाला किती मेहनत करावी लागणार आहे?
जो स्लम एरिया आहे, सहकार नगरचा भाग आहे, जो पूर्वीचा आठ नंबरचा वॉर्ड होता, तर तिकडे आम्ही लोकांना ते सांगतो की आता तिकडे काही आदिवासी लँड पण आहेत, काही ओनिंग लँड आहेत, पण शासनाने कारण त्यांची स्टॅम्प ड्युटी भरलेली नाही ना, त्याच्यामुळे त्यांना ते वर्ग होणं, तर शासनाने त्यामध्ये पुढाकार घेऊन आता बावनकुळे साहेब फार चांगल्या गोष्टी करतात. तुम्ही बघितलं तर ज्या वर्ग दोनच्या जमिनी एक करणं, व्हर्टिकल एफ एस आय देणं, या चांगले खूप प्रकार त्यांनी आता आणलेले आहेत. तर माझं शासनाला एकच म्हणणं असेल त्याच्यानंतर की या ज्या जमिनी आहेत ही शासनाने एकतर ताब्यात घ्याव्यात किंवा त्यांच्यासाठी एक वेगळा जी आर काढून जे लोक तिकडे राहतात त्यांच्या नावावर ते सातबारे करून आणि त्यांना रिडेव्हलपमेंटची परमिशन द्यावी, लोकं करतील.
ह्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या त्यांचा वा फायदा घेत, त्यांचा वापर करत महानगरपालिका क्षेत्रात बऱ्याच काही गोष्टी करता येऊ शकतात. आता तुमचा जो प्रभाग आहे त्या प्रभागाची जर मी सुरुवातीपासून डेमोग्राफीबद्दल बोलतोय, वसई विरार शहर जे आहे त्या शहरामध्ये करण्यासारखं बरंच काही आहे. म्हणजे अनेक उमेदवारांशी बोलताना त्यांचे संकल्प जेव्हा आपण लक्षात घेतो किंवा त्यांचे जाहीरनामे वाचतो, सुसज्ज इस्पितळ, खेळाची मैदानं आणि बऱ्याच काही गोष्टी ज्या बेसिक या सदरात येतात त्या हे त्याच पुन्हा पुन्हा आपल्या मतदारांसमोर मांडल्या जातात. हे सगळं व्हायला इतकी वर्ष का, म्हणजे जवळपास वीस पंचवीस वर्ष झाली आज. मागची दहा वर्ष सोडून द्या, ती निवडणुका झाल्या नाहीत तर तो भाग आपण त्याला
हे पाचच वर्ष निवडणुका नाही झालेल्या आहेत.
पाच वर्षां निवडणुका झाल्या नाहीत असं समजलं तरी आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू. पण जो सत्ताकाळ होता माग प्रत्यक्षात जेव्हा नगरसेवक, महापौर आणि पूर्णपणे एक बॉडी अस्तित्वात होती तेव्हा या सुविधा, या सगळ्या गोष्टी का घडल्या नाहीत? काय वाटतं यामागे नेमकं काय कारण असेल?
करण्याची इच्छाशक्ती पाहिजे. कोणतीही गोष्ट करण्यासाठी जर इच्छाशक्ती असेल तर त्या होतातच. आता तुम्ही एका वर्षात बघा, तुम्हाला डिफरन्स दिसेल. आता एका वर्षात झालेली कामं बघा तुम्ही. माणसाची इच्छाशक्ती आहे, इच्छाशक्ती असली की होणार. आज सगळे रेल ओव्हर ब्रिज जे आहेत, चार रेल ओव्हर ब्रिज जे आहेत, ते चारही रेल ओव्हर ब्रिजचं ॲप्रुव्हल आलं.
फक्त पत्रकं देऊन किंवा पत्र मुख्यमंत्र्यांना दिली म्हणून कामं होत नाही. त्यांच्याशी तसा ॲप्रोच पाहिजे, त्यांच्याकडे भेटीगाठी घेतल्या गेल्या पाहिजे, त्यांना आपला प्रश्न समजावून सांगितला पाहिजे. आणि त्या मानाने हे दोन्ही आमदार स्नेहाताई दुबे पंडित पण आणि राजनजी नाईक पण विधानभवनामध्ये जो आवाज उठवत आहेत आज, बघा तुम्ही या दोन्ही ह्याच्यामध्ये जितके प्रश्न त्यांनी मांडले या अगोदर कोणी मांडलेले मला नाही आठवत.
ह्या दोन आमदारांच्या मदतीनं आता वसई विरार शहर जर उत्कर्ष उत्कर्षाप्रत न्यायचं आहे तुम्हाला, तर अशा कोणत्या योजना आता तुमच्या नजरेसमोर आहेत की ज्या मी मुद्दाम तुम्हाला विचारतोय, कारण तुमच्या मागे अनुभव हा दाट अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे. चार टर्म नगरसेवक असणं म्हणजे छो छोटी मोठी गोष्ट नाही आहे आणि तुम्ही अभ्यासू आहात आणि तुम्ही बऱ्याच गोष्टी बारकाईनं सभागृहातल्या अभ्यासलेल्या आहात आणि तुम्ही वेळोवेळी बोट ठेवलेलं आहे त्यावर. त्यामुळं आता आमदार ज्याला ज्या पद्धतीनं सत्ता हातात आहे म्हणून जोश खरोशमध्ये बऱ्याच गोष्टी करायला धावतात आणि मग कधीतरी उलटतं ते. पण ह्या सगळ्या गोष्टी संयमानं करता करता आपल्याला जे साध्य करायचं आहे तो म्हणजे वसई आणि विरारकरांचा जो विकास आहे तो, त्यासाठी असं कुठला मास्टर प्लॅन किंवा काय असं तुमच्याकडे तयार आहे का की समजा उद्या महानगरपालिकेत सत्ता आली भारतीय जनता पक्षाची तर तुम्ही या शहराचं रुपडं कसं पालटून टाकणार?
सगळ्यात पहिली गोष्ट तरी आता हे वीस वर्ष कंप्लीट झालेली आहेत, जुना डी पी जो होता तो, आणि आता नवीन डी पी मार्गावर आहे. तर ज्या वेळेला बॉडी बसेल त्याच्यानंतर हे त्या डी पीचं प्लॅनिंग होईल, त्या डी पीमध्ये आपल्याला जे जे व्हिजन आहे ते टाकता येईल. सगळ्यात पहिलं तर आता बघा, इकडे बुलेट ट्रेन गेलेली आहे, फ्रेट कॉरिडॉर गेलेला आहे, बॉम्बे दिल्ली कॉरिडॉर आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे ह्याचं प्लॅनिंगच हे अगोदरचा जो प्लान होता कोस्टल रोड आहे, पण हे मागच्या डी पीमध्ये नव्हते, त्याच्यामुळे हे चेंजेस सगळे या डी पीमध्ये येतील आता.
कोस्टल रोड येतोय,
आणि त्याप्रमाणे हा या प्र पूर्ण प्रभागाचं एक वेगळं प्लॅनिंग करावं लागेल. आज जे आहे की आपण मी म्हटलं तुम्हाला की चार येणारे रस्ते, हायवेपासून इकडे येणारे रस्ते, रिंग रूट, मेट्रोचा सर्वे चालू झालेला आहे. तर ह्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये मला तर आणखीन माझ्या याच्यामध्ये आणखीन एक वेगळं असं आहे की स्ट्रीट लाईट जी आहे ही स्ट्रीट लाईट पूर्णपणे सोलर करण्यात येईल. जर सोलरचा आपण प्रोजेक्ट याच्यामध्ये घेतला आणि स्ट्रीट लाईट त्याच्यावर घेतली, हे मी जेव्हा आता मागच्या टर्ममध्ये नगरसेवक होतो त्यावेळेला पण मी एक प्रयोग त्याच्यामध्ये केला होता की हे प्रायव्हेटायझेशनला द्यायचं. आणि प्रायव्हे प्रायव्हेटायझेशन जी कंपनी आणली होती आम्ही, त्याच्यामध्ये असं जवळजवळ सतरा हजार पोल होते, जे सतरा हजार पोल पूर्णपणे त्यांना द्यायचे, त्याच्यावरचे जे लाईट्स आहेत त्याचं पूर्ण मेंटेनन्स ते करणार, लाईट्स आहेत त्याचे बदलण्याचं काम ते करणार. आणि जितकी आज आपण इलेक्ट्रिसिटी पेड करतो, इलेक्ट्रिसिटी बिलचं बिल जे पे करतो आहे आपण, ते बिल पे करायचं त्यांना, पण मेंटेनन्सचा बाकी त्याच्यावर असलेल्या माणसांचा सगळा खर्च आपला वाचत होता, लावणारे जे लाईट आहे त्याचाही खर्च आपला वाचला वाचणार होता त्याच्यामध्ये, पण तेही कोणी एक्सेप्ट केलं नाही इकडे.
नाही, आता संधी आहे तुमच्याकडे,
नक्कीच आहे. आणि त्याप्रमाणे मी आता मी सांगितलं ना की मी ज्या आता या सहा महिन्यातच मला चार महिने झाले बी जे पीमध्ये येऊन, असं पकडा तुम्ही, तर त्यामध्ये जे सूर्यवंशी साहेबांनी जे ऐकून घेतलं आणि त्याप्रमाणे जे टेंडर कॅन्सल केले त्याच्यामुळे शहराचे सातशे ते आठशे करोड रुपयाचा फायदा झालेला आहे, हे तुम्ही बघू शकता.
म्हणूनच तुमच्याकडून अपेक्षा जास्त आहेत. तर आज आपण वसई विरार महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने बऱ्याच उमेदवारांशी बोलतोय आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ अनुभवी अभ्यासू असे उमेदवार महेश पाटील सर यांच्याशी बोलताना मुद्दाम मला त्यांना काही प्रश्न असे थोडेसे आडमार्गाने विचारावे लागले की संकल्प बरेच असतात, पण ते संकल्प कसे तडीस नेता येतील आणि ते संकल्प वसई विरारकरांच्या फायद्याचे किंवा त्यांच्या लाभाचे कसे असतील, तेच संकल्प आज आपल्याला गरजेचे आहेत आणि ते समोर आणणं आपलं काम आहे एक माध्यमकर्मी म्हणून. आज मतदारांसमोर किंवा वसई विरारकरांसमोर अशा अभ्यासू व्यक्तिमत्वांना आणण्याचं काम करता करता मी एक पहिली कडी तुमच्यासमोर सादर केलेली आहे. तुम्हाला हा आमची जी काही चर्चा होती, हा एपिसोड कसा वाटला हे नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो आणि महेश सर तुम्हाला
साहेब, तुम्हाला थोडंसं थांबवतो मी. एकच मला आणखीन सांगायचं आहे की बघा, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य, स्टेट गव्हर्नमेंट भारतीय जनता पक्षाचं, त्यामुळे लोकांनी हे समजायला पाहिजे की जर इकडे कॉर्पोरेशन जर भार भारतीय जनता पक्षाची आली तर ह्या लिंकमध्ये शहराचा फार चांगल्या प्रकारे विकास होऊ शकतो आणि लोकांनी ते ध्यानात घेऊन भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीवर शिक्कामोर्तब करून सर्वांना मेजॉरिटीने निवडून द्यावं, हीच माझी विनंती.
थोडक्यात काय तर डबल इंजिन आहे, ट्रिपल इंजिनची साथ मिळावी अशी अपेक्षा आहे. तर पुढचं जे काय आहे ते तुमच्या हातात आहे. पंधरा तारखेला कुठल्या निशाणीवर कुठल्या बटनावर तुम्हाला आपलं बोट ठेवायचं आहे ते सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद.